रोहिणी रोहिणी भारताचा पहिला स्वदेशी उपग्रह होता, जो एकोणीसशे ऐंशीमध्ये प्रस्थापित झाला. चला तर मग जाणून घेऊया त्याबद्दलची माहिती. रोहिणी उपग्रहाची ओळख. रोहिणी हा भारताचा पहिला स्वदेशी उपग्रह होता. ISRO भारतीय अंतराळ संशोधन संस्था द्वारे पूर्णतः भारतात तयार केलेला हा उपग्रह आहे. रोहिणी सिरीजमध्ये एकूण चार उपग्रह प्रक्षेपित करण्यात आले, परंतु फक्त तीन उपग्रह यशस्वी झाले. प्रक्षेपणाची तारीख आणि स्थळ. Rohini satellite आर एस वनचं प्रक्षेपण अठरा जुलै एकोणीसशे ऐंशी रोजी करण्यात आलं. प्रक्षेपणासाठी भारतात तयार केलेला S L V three satellite launch vehicle rocket वापरण्यात आले. प्रक्षेपणाचे ठिकाण सतीश धवन अंतराळ केंद्र, श्रीहरिकोटा, भारत येथे करण्यात आले. ऐतिहासिक महत्त्व. भारताने एस एल व्ही थ्रीच्या मदतीने उपग्रह प्रक्षेपित करून जागतिक पातळीवर स्वतःचं अंतराळ संशोधन क्षेत्रात स्थान प्रस्थापित केले. या प्रक्षेपणासह भारत अंतराळ प्रौद्योगिकीमध्ये आत्मनिर्भर बनला. रोहिणी हा अंतराळात यशस्वीरित्या स्थिर कक्षा गाठणारा पहिला भारताचा उपग्रह ठरला. रोहिणी सिरीजचे प्रकार. आर एस वन पहिले यशस्वी प्रक्षेपण एकोणीसशे ऐंशी साली. आर एस डी वन दुसरे प्रक्षेपण एस एल व्ही थ्रीद्वारे एकोणीसशे एक्याऐंशी साली. आर एस डी टू तिसरे यशस्वी प्रक्षेपण एकोणीसशे त्र्याऐंशी साली. चौथा उपग्रह काही कारणांमुळे यशस्वी झाला नाही. उपग्रहाचे कार्य आणि वैशिष्ट्ये. पृथ्वीच्या कक्षेत वैज्ञानिक डेटा गोळा करणे, भौगोलिक निरीक्षणे आणि वातावरणीय अभ्यास करणे. तसेच उपग्रहाचे वजन सुमारे पस्तीस किलो एवढे असते आणि ऊर्जेसाठी सौर ऊर्जा पॅनलचा वापर करण्यात येतो. एस एल व्ही थ्रीचं योगदान. S L V three rocket पूर्णतः भारतात डिझाईन व विकसित करण्यात आले होते. Doctor A P J Abdul Kalam यांच्या नेतृत्वाखाली या रॉकेटवर काम करण्यात आले. एस एल व्ही थ्रीने भारताला जागतिक अंतराळ क्षेत्रात नवा आयाम दिला. रोहिणी उपग्रहाचा प्रभाव. रोहिणीच्या यशस्वी प्रक्षेपणाने भारताच्या अंतराळ संशोधनाचा पाया भक्कम केला. यामुळे पुढील पी एस एल व्ही आणि जी एस एल व्ही सारख्या प्रगत प्रक्षेपण वाहनांचा मार्ग मोकळा झाला. या प्रकल्पाने भारतातील वैज्ञानिक समुदायाला आत्मविश्वास दिला. महत्त्वाचे कोट्स. रोहिणीचा यशस्वी प्रक्षेपण हा भारतीय अंतराळ संशोधनासाठी सुवर्णक्षण होता. डॉक्टर अब्दुल कलाम म्हणतात, रोहिणी प्रकल्पाने भारताला नवी ऊर्जा आणि स्वाभिमान दिला.
रोहिणीचे आजचे स्थान. रोहिणी सिरीजने इस्रोच्या पुढील प्रगत तंत्रज्ञानाचा विकासाचा पाया घातला. या यशानंतर भारताने अनेक अंतराळ मोहिमा यशस्वी केल्या, जसे की चंद्रयान, मंगळयान.